परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर शहरात आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतील ई टॉयलेटचा सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून शहरामध्ये दहा ई टॉयलेट बसवले गेलेत. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमदार सत्यजित तांबे यांच्या पाठपुराव्यातून नगर विकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत एक कोटी रुपयांचा निधी मिळाला होता. त्यामधून संगमनेर शहरात दहा ई टॉयलेट उभारले गेलेत. मालदाड रोडच्या जयहिंद सर्कल या ठिकाणी या टॉयलेटचा लोकार्पण सोहळा सफाई कामगार महिला कमल छगन काकडे आणि माया रतन काकडे या ज्येष्ठ महिलांच्या हस्ते झाला. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्रमिलाताई अभंग यांसह महिला भगिनींची उपस्थिती होती. या अंतर्गत नवीन नगर रोड, ताजनेमळा, मालदाड रोड, गणेशनगर, सह्याद्री महाविद्यालय, राजपाल कॉम्प्लेक्स या ठिकाणी हे ई टॉयलेट उभारले गेलेत. या टॉयलेटमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला असून स्मार्ट सेन्सर तंत्रज्ञान, ऑपरेशनसाठी सोलर लाइटिंग सिस्टम, पर्यावरणपूरक ऊर्जा वापरण्यासाठी वॉटर रिसायकलिंग युनिटचा वापर केला गेला. अत्यंत स्वच्छ आणि अत्याधुनिक असलेले हे टॉयलेट नागरिकांसाठी खुले झालेत. त्यामुळे संगमनेर शहरात येणाऱ्या सर्व नागरिक आणि महिलांची मोठी सोय होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व स्वच्छता कर्मचारी, महिला भगिनी यांना राजपाल परिवाराच्या वतीनं उन्हाळी स्कार्फ आणि साड्यांचं वाटप माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे आणि हेमलता राजपाल यांच्या हस्ते केलं गेलं. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.